मिरजेत जनसंपर्क कार्यालयाच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये जोरदार राडा, शहरप्रमुखामध्ये हाणामारी, एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या कार्यालयाचं काम बंद पाडलं. miraj प्रतिनिधी. मिरजेत जनसंपर्क कार्यालयाच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहरप्रमुखामध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे काम बंद पाडले आहे. अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला. miraj शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाजवळ आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जनसंपर्क कार्यालयासाठी बांधकाम सुरू केलं. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आयुक्तांच्याकडे केली. अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांच्यात वादावादी झाली. मैंगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही, अशी भूमिका घेतली. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण रजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावे अशी आक्रमक भूमिका रजपूत यांनी घेतली.
काम बंद सांगितलंय.
यावेळी मैंगुरे आणि रजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिइशारे दिले.
नाही नाही, काम बंद, काम बंद, नाही नाही, काम निकाल निकाल, निर्णय निर्णय विचारून सांगून करायचं आम्हाला परस्पर, असं नाही.
अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर रजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैंगुरे आणि रजपूत यांच्यात हाणामारी झाली.
ही जागा महानगरपालिका साहेब, ही जागा प्रायव्हेट मालमत्ता नाही, महापालिकेची जागा आहे.
उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला.
कोण मालक आहे? तुम्ही मालक आहे. काम बंद सांगितलंय. हा, नाही नाही, काम बंद, काम बंद, काम बंद. नाही नाही, काम निकाल निकाल, निर्णय निर्णय विचारून सांगून करायचं आम्हाला परस्पर, असं नाही. ही जागा महानगरपालिकेच्या साहेब, ही जागा प्रायव्हेट मालमत्ता नाही, महापालिकेची जागा आहे. कोण मालक नाही, तुम्ही मालक आहे आणि तुम्ही अधिकाराप्रमाणे वागा. तुमच्या मागं आम्ही आहे इथं.
अहो, आहे म्हणून सांगितलं.
कोण येतो काय करणार बघतो इथं, तुमच्या बरोबर आहे.
त्या जागेत त्यांचा काय संबंध?
हा हा, ही जागा महानगरपालिकेची आहे, ते मीटर कोणाच्या घरात लागले मला बघायचं. MSCB ला फोन करा. हा, MSCB ला फोन करा. मला जर मीटर कायमस्वरूपी बंद त्यानं दिलाच कसा?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ह्या किल्ला रोडवर डाव्या बाजूला शिवसेना उद्धव गट यांच्या वतीने एक खोकं घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांची जागा आहे. आम्हाला कुणाच्या मालकीची जागा आणि याबाबत मी काय कागद बघितलेली नाही, त्याचं भाष्य मी करू शकत नाही. पण त्याविरुद्ध तक्रार पण आहे दुसऱ्या गटाची की हे अनधिकृत आहे किंवा असं जे काही असेल ते ऑन पेपर बघितलं पाहिजे. नगररचना विभागाकडून मोजणी केली पाहिजे. आम्ही दोन्ही गटांना विनंती केलेली होती की आम्ही तात्पुरतं काढून घ्या म्हणून सकाळपासून आम्ही विनंती करतोय, तर ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. शेवटी आम्ही सील करतो आणि जे काही नगररचना विभागाकडनं होईल रीतसर कागदाची पडताळणी होईल तेही आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय, पण तेही त्यांनी तिथून उठायच्या मनस्थितीत नाही आहेत. तर रीतसर आम्ही फाईल टाकून पोलीस विभागाशी संपर्क साधून जी काही लिगल ॲक्शन होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची ॲक्शन घेऊ.
शिंदे गटानं पहिल्यांदा ही जागा म्हणजे अतिक्रमण आहे असं तक्रार केली होती. नंतर त्यांनी भूमिका घेतली की शिवसेना आमचीच आहे म्हणून.
तोंडीच चालू आहे. खरं म्हणजे ह्या सकाळपासून ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या तोंडी आहेत. आम्ही सगळे मुख्यालयात होतो मीटिंगसाठी की ह्या सगळ्या तोंडीच आहेत. फक्त डोळ्याने दिसतंय ते खोकं आहे, हे जे काय पत्र्याचं शेड आहे ते दिसतंय, बाकी सगळं तोंडीच चालू आहे. अजून लेखी आमच्यासमोर आलेलं नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत दोघांचं लेखी कागद आम्हाला बघायला हवेत, प्लस आमची कागदं बघितली पाहिजे, नगररचना विभागाचा नकाशा बघितला पाहिजे, त्याशिवाय ह्याच्यावर निर्णय घेता येणार नाही. आणि आम्ही दोन्ही विभागांना रिक्वेस्ट करतोय, आजही करतोय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, रीतसर कागद बघू देत आणि मग महापालिका निर्णय घेईल. तोपर्यंत हे काढणं उचित होईल. ज्यांनी शेड घातले त्यांनी काढून घ्यावं आपल्या आपण. असं एवढीच आमची रिक्वेस्ट आहे.
जरी जर त्यांनी काढलं नाही गेलं तर पुढं काय?
पुढचं रीतसर आम्ही रीतसर बघू, आम्ही लिगली करू काय ऑन पेपर.
आयुक्तांना पण सांगितलं मी, मॅडम यायला तोपर्यंत थांबा. मॅडम यायला
बाकी काय करायला लागले? काय केलंय थांबा.
काम थांबवा तुम्ही.
अहो, खाली कुठं काय जमिनी काय करायला लागले?
अहो, असं मॅडम आल्यावर करा मॅडम येतो म्हणलं काम थांबवा तुम्ही. हॅलो, थांबव.
हो, ते तुम्हाला घरात लाईट गेलं, मग लाईट मीटर करा पहिला.
होय, पण मॅडम यायला
हा, लाईट मीटर महानगरपालिका तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यासमोर चुकीची कामं चालल्यात. कशाला झक मारून थांबला तुम्ही सगळे तिथं? ते काम थांबवायचं पहिला.
अतिक्रमण काढा, मग माझ्याकडे या. काय काढताय बघूया. अतिक्रमण एक नुसता फोन वरनं फोन आला म्हणून तुम्ही आमच्यावर जेसीबी घालायला येता.
नाही हो, कोणीच.
miraj शहरातले बाकीची कामं करा की अडचण नाही.
काय अतिक्रमण काढताय बघूया तुम्ही बघ.
थांबा जरा एक मिनिट. उद्या कोण पण रस्त्यावर काय करा आणि कायदा सुव्यवस्था म्हणा चालणार नाही. महानगरपालिकेच्या विरोधातला विषय काढून टाका. आम्ही काही हस्तक्षेप करत नाही, आम्ही थांबतो इकडे जाऊन. चला सगळे तिकडे, तुमची तुम्ही काढा ते.
ते करू नका.
मोजणीसाठी लागलं आपण अर्ज केलेला आहे 2014 पासून.
माझ्याकडे 2014 पासून तुम्ही कागद न बघता जेसीबी लावतो म्हणता, म्हणजे ही कागद काय जाळायची आहेत का आमची?
2014 पासून कागदपत्र आपण करतोय ना आपण.
अहो तुमची जागा तिकडं आहे म्हणून
ए वरच्या प्रेशर वरनं फोन आल्यावर यांनी जेसीबी लावतात.
कुठे दगड आहे ही काय म्हणजे?
ही जागा आहे का?
हो, ही जागा मी म्हणतोय. चला तुम्ही आता करा मग, मी
तर मगापासून
तुम्ही मोजणी करा, आमची ही जागा आहे, तुम्ही मोजणी
इथंच थांबलोय.
बोलायलाच नाही. ही जागा तुमची आहे का?
करून द्या आम्हाला.
हा हा साहेब, तुम्हाला मी ह्याच्यापर्यंत कागद दाखवलो का नाही तुम्हाला?
नाही आहे ही जागा. इथं जागा मोजून देतो म्हणून सांगितलं तुम्हाला.
तोंडी म्हटलं तर होतंय का साहेब?
उगाच आहे
मग दिव्या नाही लगेच
तोंडी म्हटलं तर होतंय
का नाही काय तर उगाच
होते का?
का?
तो आला आणि तक्रार केला, हे आला
हे लगेच होते का?
आता 2014 पासून आम्ही काय केलो?
आणि तक्रार केला, तुम्ही सांगताय.
आम्ही मागणी तुम्हाला केलेलीच काय?
हा हा कागद काय माझी लिहिलेली आहेत का?
आम्ही
मी आता लिहून आणलोय कागद. उगाच काय तर साहेब बोलू नाही की नाही?
मला ऐकून घ्या जरा, तुमचं सगळी म्हणणं आपण मान्य करूया.
साहेब माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही रिटायर झालेला आहे, तुम्ही यात काय बंदी पडू नका. त्यांना जेसीबी घालायचं असलं घालू दे. हा जागा सील करायला काय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, जरा मोबाईल मागे.
शिवसेना शाखा म्हणून हेमंत भोकरे यांच्या नावानं उतारा आहे. शिवसेना एकनाथ शिंदेच्या नावावर उतारा नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उतारा आहे. आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ह्याच ठिकाणी कार्यालय काम करणार.
क्रियेला प्रतिक्रिया देणार म्हणतात, ऍक्शन देणार म्हणतात.
कुठली ऍक्शन त्यांना द्यायचं आहे ती देऊ दे. किती आले आणि किती गेले आमच्यासमोर चालत नाही.
महानगरपालिकेची जागा आहे, महापालिकेची जागा आहे, महापालिकेची.
तुम्ही घ्यायचाच आहे पहिला सांगतो. नंतर ना साहेब काय झालं तर आम्हाला सांगायचं नाही. उतारा दाखवलो सगळं.
काय व्हायचं होऊ दे, काय पण होऊ दे, काय पण होऊ दे, तयार आहे.
हा इतक्या दिवस काय कोण झोपलेलं काय? हा क्लिअर कट इथं उतारा आहे, क्लिअर कट आमची नाव आहे, विषय संपला.
कशाला
आहे काय? दोन उतारे आहेत आमची. आहे काय? उगाच आहे का नाही? उगाच साहेब तुम्ही हे बघायला लागलाय का नाही? हे चुकीचं व्हायला लागलंय पहिला सांगतो.
एका साईडला चला गाडी.
आमच्या जागेवर तिथं यायचं कुणाचा काय संबंध आहे का? ते काय असेल ते रस्त्यावर दंगा करायचं, इकडे काय दंगा करायचा नाही पहिला सांगतो. तुम्ही इकडे या मुल्ला साहेब, तुम्ही इकडे या.
जागा महापालिकेची आहे,
येऊ दे, येऊ दे, इकडे या तुम्ही. माझी कागद सगळी घेतो, इकडे या.
जागा महानगरपालिकेची आहे.
सगळं सगळं दाखवतो त्यांना सगळं. हे तिथं पत्रावर थांबू नका बाबा, बाजू सारखा पत्राचे पण नको, बाजू सारखा सामानावर आमच्या पाय देऊ नका, बाजू सारखा बाबा, बाजू सारखा. ए चला तिकडं.
मला सांगितलोय आपलं नाव चौकशी करायचं,
हा ए राहू दे बाबा, चालू करतो.
चालू करून दाखव.
हो तुम्ही काय करायला लागला? आमच्या जागेवर येऊन तुम्ही काय बोलायला लागला? बाजूला करा, ती बघून ती दंगा व्हायला नको. नाही नाही, काम बंद करायचं काय संबंध आहे? तिकडे त्यांचं त्यांनी काम करणार, त्यांनी माझ्यावर कारवाई करू दे, काय काय बघतो मी.
असं मस्त कोण पण करा, कारवाई करू म्हणाल चुकीचं काम करून.
हा ते काय पळून जाणार आहे एकनाथ शिंदे नवा, उद्धव ठाकरेची जात आहे इथं.
काम बंद, काम बंद. मतपेटीसाठी वाकून उभारलाय मतासाठी.
गुवाहाटीला जायचं नाही, गुवाहाटीला.
लाचार आहे तुमची, लाचारी.
गुवाहाटीला जायचं, गुवाहाटीला. गद्दाराला क्षमा नाही एवढं सांगतो. उद्धव ठाकरे आमचा. हा. तिथं जाग्यावर
कापड काढून तुझी इथं सोडणार नाही.
कापड नाही, कापड काढून पडेल.
नाही येत नाही बाजूला. खेळ लावले तुम्ही. ए तुझं डोकं फोडील, बाहेर पडत नाही तर. काम बंद, काम बंद, काम बंद, काम बंद. काय बोलायला नाही, काम बंद, काम बंद, काम बंद, काम बंद.
हॅलो
ए बैठ घे. आता जे चंद्रकांत मैंगुरूंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही. आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं, कुठं पण इथनं अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडल त्या जबाबदारीला, पडल त्या गोष्टीला सामोरं जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकाच्या मुद्द्यावर ठाम आहे, परंतु शिवीगाळ करणं, एकमेकाच्या अंगावर येणं कितपत योग्य वाटते?
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं? त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की.
तुमच्या बिल्डिंग मध्ये घाल म्हणलं तर लावतो, काय टेन्शन नाही. बरोबर आहे का नाही? बरोबर. मी उतारा दिलो बघा साहेबाला, द्या.
महापालिकेचा नकाशा असणार की. होय.
जा कधी पण, काय अडचण नाही साहेब.
हा, काय आपल्याला काही विषय नाही.
गाडी आणा जर मागे.
काम बंद सांगितलंय.
ते अँगल आत घे.
हा, नाही नाही, काम बंद, काम बंद, काम बंद. नाही नाही, काम निकाल, निकाल, निर्णय, निर्णय विचारून सांगून करायचं आम्हाला परस्पर, असं नाही. ही जागा महानगरपालिकेची हो साहेब, ही जागा प्रायव्हेट मालमत्ता नाही, महापालिकेची जागा आहे.
मीटर बंद करायला होतं. होय
कोण मालक नाही, तुम्ही मालक आहे आणि तुम्ही अधिकाराप्रमाणे वागा.
होय होय,
तुमच्या मागं आम्ही आहे इथं.
अहो आहे म्हणून सांगितलं
कोण येतं काय करणार बघतो इथं, तुमच्या बरोबर आहे.
त्या जागेत तुमचा काय संबंध नाही.
हा हा, ही जागा महानगरपालिकेची आहे. हे मीटर कुणाच्या घरात मला बघायचं.
इकडे मोजून देतो. केलंय केलं
MSCB ला फोन करा. हा, MSCB ला फोन करा.
अहो काढा लावलं की बंद करायला सांगितलं.
मला मीटर कायमस्वरूपी बंद.
हे ते खोक्यात सांग रे.
त्यानं दिलाच कसा?
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.